ओम नमो नर्मदाये. अध्याय एकशे एकाहत्तर. शांडिल्य महर्षी संवाद वर्णन. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, तपस्वींनी सांगितल्याप्रमाणे सुळावर चढविलेल्या ब्राह्मणाला पाहण्यासाठी सर्व महर्षी मांडव्य ऋषींचे भाऊ नारायणांजवळ गेलेत. श्री नारद, देवल, रैभ्य, शातातप, अंगिरा, वशिष्ठ, जमदग्नी, याज्ञवल्क्य, कश्यप, बृहस्पती, अत्री, भारद्वाज, विश्वामित्र महर्षी आरुणी, वालखिल्य आदी अन्य ऋषींनी सुळावर चढवलेल्या मांडव्य ऋषींना पाहिले. त्या सर्वांनी ब्राह्मणांना विचारले, आम्ही सर्व तुम्हाला रुचेल असे काय करावे? मांडव्य ऋषींच्या जवळपास जाऊन ते सर्व ऋषी श्रेष्ठ त्वरित व आदरपूर्वक म्हणाले, हे महात्मा मृत आहेत की जीवित आहेत? त्या मांडव्य ऋषींची अवस्था पाहून ते अतिशय दुःखी झाले. ते सर्व ब्राह्मण महर्षीचे दुःख मनापासून सहन न झाल्यामुळे म्हणाले, नारायण महर्षींना विचारा, जर त्यांनी आज्ञा दिली तर आम्ही राजाला भस्मसात करू. ऋषींचे बोलणे ऐकून नारायण म्हणाले, मी जीवित असताना माझ्या बंधूंची ही अवस्था झाली. माझ्या जीवनाचा धिक्कार असो. माझ्या तपाचे हेच फल आहे का? सुळावर चढवलेल्या माझ्या ज्येष्ठ बंधूला पाहून माझे मन विदीर्ण झाले आहे. पण आज मी महान कार्य करतो. आज राजासहित संपूर्ण राष्ट्र आज मी भस्मसात करेन. या बाबतीत आपण मला क्षमा करा. असे म्हणून त्यांनी जेव्हा हाती जल घेऊन ते मंतरण्यासाठी क्रोधाने पाहिले तेव्हा तीव्र हुंकारयुक्त आवाज ऐकू आला. ते सर्व ऋषी त्या हुंकारांना चकित झाले. त्या श्रेष्ठ ब्राह्मणांनी मांडव्य ऋषीजवळ जाऊन त्यांना विचारले, ब्राह्मण श्रेष्ठ, ज्या राजाने निष्पाप अशा तुमच्या शरीराचा नाश केला त्या राजाचा विनाश करणाऱ्या शापाचे निवारण का करता? ऋषींचे वचन ऐकून मांडव्य ऋषी कष्टाने वदले, मी तुम्हा सर्वांना अभिवादन करतो. तुमचे सदा स्वागत असो. तुम्ही सर्व अर्घ्य सन्माननी पूजन करण्यास योग्य आहात. तुम्ही सर्व बसावे. एकाग्र चित्ताने मांडव्य ऋषींनी सर्वांना सांगितले, पूर्वजन्मार्जित कर्मफलानुसार मी हे महादुःख अनुभवले. पूर्वी केलेल्या कर्मानुसार हे दुःख अनुभवलं, सुळावर चढलो का? तर तुम्ही सर्व बसावे आणि ऐका. हे बंधूंनो, तुम्ही दुःखी होऊ नका. मनुष्य स्वतः केलेल्या पापच भोगत असतो. ऋषींनी विचारले, मनुष्य कोणत्या कर्मफलाने नीच आणि उत्तम जन्म प्राप्त करतो, तसेच कोणत्या दान धर्माच्या फलाने स्वर्गात स्वर्गात जातो? तेव्हा मांडव ऋषी सांगित सांगू लागले, दान न देणारे दुसऱ्यांच्या भाग्याचे साह्याने जगणारे असतात.
श्रेष्ठ ब्राह्मण, जे ना स्नानशुद्धी वा ना जप होम ना आतिथ्य आतिथ्य ना अतिथींचे स्वागत ना देवपूजन तसेच पर्वकालात ना पितृश्राद्ध ना दान करतात, ते घोर नरकात जातात आणि पुन्हा नीच योनीत जन्म घेतात. ते पुन्हा दरिद्री तसेच पुन्हा पापी होतात. ते पुन्हा पापाच्या प्रभावाने नरकात राहतात. त्या पापामुळे ते निरंतर परिवर्तनशील मृत्यूलोकात जे जीवांचे उत्पत्ती क्षेत्र आहे तेथे किडे पतंग होतात. जे स्नानशील देवा ब्राह्मणांचे भक्त, जितेंद्रिय, दयाळू, धर्मात्मा, मान व क्रोधरहित आहे, ते प्रसन्न होऊन देवलोकात निवास करतात. जे विद्यावान असूनही विनम्र, दुसऱ्यांना दुःख न देणारे, निज भार्येत संतुष्ट, परस्त्रीसंगरहित असतात, त्यांना या जगात कोणतेच भय नसते, कारण ते शुद्ध आणि निष्पाप असतात. ऋषींनी विचारले, ब्राह्मणश्रेष्ठ, तुम्ही पूर्वजन्मात काय पाप केले की ज्यामुळे सुळावर चढवल्याचे निंदित दुःख तुम्हाला भोगावे लागले? तुम्हाला सुळावर चढवलेले पाहून आम्ही इथे आलो. आम्ही सर्व तुम्हाला जिवंत पाहत आहोत. शारीरिक दंडाचे दुःख सहन करूनही तुम्ही तरता आणि तारता व पीडित नाहीत. मांडव्य ऋषी वदले, स्वतः केलेले कर्म स्वतःच भोगायचे असते. पुण्य असो वा पाप, ते स्वतःच भोगायचे असते. ते अन्य कोणी कोणत्याही प्रकारे भोगत नाही. ज्या प्रकारे हजारो गायीत वासरू निजमाता प्राप्त करते, त्याप्रमाणे पूर्वी केलेले कर्म कर्त्याला प्राप्त होते. माता, पिता, बंधू, भार्या, पुत्र, मित्र आदी कोणीच कोणाचे कर्म भोगत नाही. कोणत्या कर्माशी अन्य कोणाचाही संबंध नाही. कर्माचा उपभोग उपयोग स्वतःलाच होतो. आपण मला विचारले तेव्हा माझे वचन ऐका ब्राह्मण बंधू. पूर्वावस्थेत स्नान करून शुद्ध झाल्यावर मी अज्ञानाने बालबुद्धीनुसार ऊ काट्याने विद्ध केली. मी तिला तेलाने माखलेल्या शिरोभागात ठेवले नाही. कंगव्याने केस विंचरून कित्येक उवा मी काट्यात फेकल्या. त्यामुळे केलेले पाप त्वरित या रूपात मला प्राप्त झाले. काही काळ ते भोगून मी राग दोष रहित होऊन मोक्ष प्राप्त करीन. महर्षी, तुम्ही येथे संताप करू नका. ही अवस्था भोगून मी न कोणाला शाप देतो न काही सांगतो. काही दिवसात माझे पाप सुळावर क्षमेल. ब्राह्मण, प्राचीन कर्माचेच माझे पूर्वसंचित मी आता भोगत आहे. म्हणून या राजाला क्षमा करा, तसेच क्रोधाचेही विसर्जन करा. त्या मांडव्य महर्षींचे वचन ऐकून महर्षींना खूप आनंद झाला व त्यांची प्रशंसा करून त्यांना पूजित केले. नारायणने विचारले, मी हे मंत्रलेले पवित्र जल कुठे टाकू, ज्यामुळे राजा पुरोहितांसह भस्मसात होईल? मांडव्य महर्षींनी सांगितले, कालकूट विषासमान या जलाचे तुम्ही रक्षण करा. देवकार्यात उपस्थित झाल्यावर मी ते समुद्रात टाकीन. यानंतर कश्यप आदी सर्व मुनी मांडव्य महर्षींना प्रणाम करून शिवाय त्यांची आज्ञा घेऊन आनंदाने परत जात असताना त्यांना मांडव्य महर्षींनी पुन्हा पाचव्या दिवशी येण्यास सांगितले. येण्याचे वचन दिल्यास तुम्ही सर्व माझ्याजवळ याल. तेव्हा श्री नारद आदी महर्षींनी वचन दिले आणि ते अंतर्धान पावले. श्रेष्ठ ब्राह्मण निघून गेल्यावर तपरूपी धनवाली शांडली दुसऱ्या दिवशी तेथे आली. त्या ऋषींना ती ओळखत नव्हती. ती निजपतीला डोक्यावर बसून रात्री यात्रा करत होती. युधिष्ठिर, भारामुळे पाऊल टाकताना तिने सुळावर चढलेल्या मांडव्य ब्राह्मणाला पाहिले नाही. सुळावर स्थित त्या ब्राह्मणाच्या गुडघ्यांना ती पतिव्रता अडखळल्यामुळे धक्का लागला. त्यामुळे महर्षींच्या सर्व अंगाला वेदना झाल्या. पूर्वकर्मासंबंधित अशी वर्तमानात अवस्था झाली असा विचार करून मांडव्य महर्षींनी म्हटले, माझ्या पापाचे काही फल या त्रासाच्या रूपात पुन्हा प्राप्त झाले आहे. पापकारिणी, या वधकर्मात तू मला का व्यथा देतेस? तू स्वच्छंदी दिसतेस. तू राक्षसीने अथवा चोर लुटारू आहेस का? क्षणभर असे म्हणून तो वारंवार विलाप करू लागला. युधिष्ठिर, मुनींची व्यथा पाहून सर्व ऋषींनी व्याकुळ होऊन शांडिल्यला विचारले, तू मध्यरात्री का भटकतेस? झोळीत काय ओझे वाहतेस? इथे येण्याचे काय कारण आहे? दुःखामुळे हर्षित होणारी, त्रास देऊन ऋषींना दुःखित करणारी अशी तू काय अपेक्षा करते आहेस? शांडिल्यने सांगितले, मी आसुरी गंधर्वकन्या व पिशाची राक्षसी नसून मी तपस्येत रत पतिव्रता नारी आहे. हे आपण जाणा. मला काही इच्छा नाही, शिवाय क्रोध, वैर, ईर्ष्यासुद्धा नाही. अज्ञान आणि दृष्टिदोषामुळे आपण माझ्या ह्या धक्क्याला क्षमा करण्यास योग्य आहात. पतीच्या सुखाकरता हे रात्री वहन कार्य होते. दिवसा रोगामुळे ते दुःखी होतात. झोळीत सदा बसलेले हे माझे पती आहेत. या पतीचे पालनपोषण तसेच वस्त्रदान आदीने मी त्यांची सेवा करते. हे शौनक वंशाचे श्रेष्ठ ऋषी आहेत. आपण मला शांडिल्य समजा. मी माझ्या पतीच्या सर्व सेवाकार्यात, सेवाधर्मात गर्क असते. माझ्यावर क्रोध करू नका. आपल्याकडे आलेली अतिथी समजा. माझे सर्व अपराध क्षम्य करण्यास आपण योग्य आहात. ऋषी म्हणाले, स्वेच्छेने भ्रमण करणारी तू इतरांची व्यथा समजत नाही, तेव्हा प्रातःकाळी सूर्योदय झाल्यावर तुझ्या पतीचा मृत्यू होईल. अधम कुळातील स्त्री, तू स्वतःच्या दुःखाव्यतिरिक्त दुसऱ्यांचे दुःख जाणत नाहीस. असे भयंकर वाक्याने शांडिल्य उदास झाली. रागाने अतिशय लाल डोळ्यांनी त्या ऋषींना पाहून विषण्ण मनस्थितीत क्षणभर विचार करून ती म्हणाली, सज्जनांच्या घरात उपस्थित अशी मी देव दैववश आपली अपराधी आहे. घरी आलेल्या अतिथींचा पूजा विषयक स सामोपदेश असूनही आपण माझे असे आतिथ्य केले. आपण स्वर्ग आणि मोक्षाचा विचार केला नाही. प्रजापतीच्या सामर्थ्याने संपन्न मला पाहून प्राकृत स्त्रीप्रमाणे व्यवहार केलात. आज आपण तसेच स्वर्गातील देऊन माझी स्त्री सामर्थ्य पाहाल. माझे पती मरणार नाहीत. सूर्योदय होणार नाही. संपूर्ण जग अंधारमय होईल. आजची रात्र संपणार नाही. शांडिल्यने असे म्हणतात, सूर्योदयास विरोध झाल्यामुळे इहलोक अंधकारमय झाला. स्वाहाकार, स्वधाकार, षट षटकारांची क्रिया लुप्त झाली. उत्तम क्रियांचा लोप झाला. पंचयज्ञ विधी नष्ट झाला. स्नान, जप, तप, दान दान सर्व बंद झाले. संध्या लुप्त झाल्यावर धर्माचा फेरा उलटा झाला हो. पार्थ, सहा महिने व्यतीत झाले व तेव्हा पिंडोदक क्रिया लुप्त झाल्या. हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्वभागातील शांडिल्य महर्षी संवाद वर्णन नावाचा एकशे एकाहत्तरावा अध्याय पूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये.